संतोष देशमुखांच्या खून प्रकरणाची आठवी सुनावणी काल पार पडली. कालच्या सुनावणीत वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर म्हणजे निर्दोष मुक्ततेच्या अर्जावर काल युक्तिवाद झाला. हा युक्तिवाद नेमका कसा झाला? या युक्तिवादात वाल्मिकच्या वकिलांनी नेमकी काय भूमिका मांडली, त्याला सरकारी वकिलांनी नेमकं कसं प्रत्युत्तर दिलं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून बघणारच आहेत. पण यातून कायद्यातल्या बारकाव्यांचा कसा कीस पाडला जातो आणि कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत, ज्या पळवाटा आहेत, त्याचा वापर करून वाल्मिक स्वतःला वाचवण्याचा कसा प्रयत्न करतोय हे सुद्धा तुमच्या लक्षात येणार आहे. त्यासोबतच या सुनावणीबद्दल वाल्मिकचे वकील नंतर काय म्हणाले आणि त्यानंतर सरकारी वकिलांनी मीडियासमोर काय भूमिका मांडली हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळं एकंदरीतच हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न्यायालय वाल्मिकची निर्दोष मुक्तता करेल असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण कोर्टामध्ये कोणकोणत्या मुद्द्यावर आणि नेमका काय काय युक्तिवाद झाला हे नीटपणे समजून घेऊ. तर तुम्हाला माहिती आहे की वाल्मिककडून त्याच्या निर्दोष मुक्ततेसाठी कोर्टात एक अर्ज सादर केला गेला होता. त्याच्यावर कोर्टात काल दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केला गेला. यात वाल्मिकच्या वकिलांचं काय म्हणणं होतं आणि हे म्हणणं सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी नेमकं कसं खोडून काढलं, तर संतोष देशमुखांच्या हत्येच्या कटात आपला सहभाग नाही, माझ्या विरोधात पोलिसांकडे कसलाही सबळ पुरावा नाही असं वाल्मिकचं म्हणणं आहे. त्यामुळं माझ्यावर जी मकोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आली ती कारवाई चुकीची आहे अशी भूमिका वाल्मिकनं त्याच्या वकिलांच्या मार्फत मांडली. हा मुद्दा खोडताना वाल्मिक हाच कटाचा मुख्य सूत्रधार आहे आणि सूत्रधार हा नेहमी पडद्यामागच असतो, त्याबद्दलचे अनेक पुरावे हे आमच्याकडे उपलब्ध आहेत असं उज्ज्वल निकमांनी सांगितलं. ते एवढ्यावरच थांबले नाही आहेत, तर त्यांनी वाल्मिकच्या विरोधात असलेल्या पुराव्यांची एक यादीच कोर्टात वाचून दाखवली. हे सांगताना सगळ्या गुन्ह्याचा कंट्रोल हा walmik karad कसा करत होता हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. याबद्दल कोर्टाची सुनावणी संपल्यानंतर उज्ज्वल निकम हे नेमकं काय म्हणाले ते एकदा बघा.
त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही, मौका लागत नाही, अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्या विरुद्ध काय काय पुरावे आहेत, त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली. त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ऍक्टिंग करत असतो. त्याप्रमाणे आज न्यायालयात आम्ही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने आठ जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे, सात जुलैपर्यंत.
ही होती उज्ज्वल निकमांची भूमिका. पण या सुनावणीत वाल्मिकच्या वकिलांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला.
काय होता तो प्रश्न? तर तो प्रश्न म्हणजे हे सगळे गुन्हे हे वेगवेगळे घडलेत तरी पोलिसांनी त्यांना एकत्रित का केलंय? म्हणजे खंडणीचा गुन्हा हा वेगळा आहे, वॉचमनला मारहाणीचा गुन्हा वेगळा आहे आणि संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांच्या हत्येचा गुन्हा वेगळा आहे. हे तिन्ही गुन्हे हे वेगवेगळ्या तारखेला घडलेत तरीही त्यांना पोलिसांनी एकत्रित का केलं असं त्यांचं म्हणणं होतं. या उपर पोलिसांना असे गुन्हे एकत्रित करण्याचा कायदेशीर अधिकार नाहीये असंही सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे यातून वाल्मिक नेमकं काय करण्याचा प्रयत्न करतो हे तुम्ही लक्षात घ्या. आता खंडणीच्या गुन्ह्यात त्यांना आवादा कंपनीला खंडणी मागितल्याचा थेट पुरावा त्याच्या विरोधात आहे, पण संतोष देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणात तो थेटपणे सहभागी नव्हता, त्याने इन्स्ट्रक्शन्स दिलेत, त्यामुळं त्याच्या विरोधात परिस्थितीजन्य आणि डिजिटल पुरावे उपलब्ध आहेत आणि परिस्थितीजन्य आणि डिजिटल पुराव्यांना कोर्टात दुय्यम स्थान दिलं जातं. त्यामुळं मला खंडणीच्या गुन्ह्यापुरतंच मर्यादित ठेवा, मला खुनाच्या गुन्ह्यात आरोपी करू नका असं अप्रत्यक्षपणे वाल्मिक यातून सांगण्याचा प्रयत्न करताना दिसला. आता जर वाल्मिकचं म्हणणं मान्य केलं आणि त्याला फक्त खंडणीच्या गुन्ह्यापुरतंच आरोपी ठेवलं तर यातून काय होईल? तर वाल्मिकला जर फक्त खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी केलं तर त्याच्यावरचा मकोका हे हटवणं सोपं जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे खंडणीच्या गुन्ह्यात त्याला लवकरात लवकर जामीन मिळू शकतो. त्यामुळं वाल्मिक जामिनावर बाहेर येण्यासाठी कसोशीने कायदेशीर प्रयत्न करतोय असं दिसतंय. आता ही गोष्ट उज्ज्वल निकमांना चांगलीच माहिती आहे, त्यामुळं हे तिन्ही गुन्हे हे वेगवेगळे नाही आहेत हे सांगण्याचा उज्ज्वल निकमांचा प्रयत्न होता. त्यांनी याबद्दल नेमकं काय आर्ग्युमेंट केलं तर आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाल्मिककडून खंडणी मागितली गेली होती आणि ही खंडणी जमा करण्यासाठीच किंवा ही खंडणी द्यावी म्हणून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दम देण्यासाठीच सुदर्शन घुले आणि त्याचे इतर सहकारी हे मस्साजोगच्या आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि त्यांनी तिथं सोनवणे नावाच्या वॉचमनला मारहाण केली होती आणि ही मारहाण झाली म्हणूनच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि तिथं त्यांची सुदर्शन घुलेसोबत झटापट झाली होती. मग पुढे याच रागातून संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यांची निर्घृण हत्यासुद्धा झाली. हा सगळा घटनाक्रम आपण जर नीटपणे बघितला तर या घटना जरी वेगवेगळ्या दिसत असल्या तरी त्या एकाच गुन्ह्यातल्या साखळीतल्या घटना आहेत. त्यामुळं संतोष देशमुखांची हत्या आणि आवादा कंपनीला मागितली गेलेली खंडणी हे एकमेकांशी जोडले गेलेल्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी कोर्टात नीटपणे सांगितल्या. सोबतच हे गुन्हे एकत्रित क्लब करण्याचा अधिकार हा पोलिसांना पूर्णपणे हे सुद्धा त्यांनी ठासून सांगितलं. यात त्यांनी मुंबई बॉम्बस्फोटाच्या आणि कोल्हापूर बाल हत्याकांडाच्या केसचा रेफरन्स म्हणून वापर केला.
या दोन्ही केसमध्ये सुद्धा दोन तीन वेगवेगळे गुन्हे हे एका साखळीचा भाग आहेत म्हणून त्यांना क्लब करून एकत्रितपणे कोर्टात सादर केलं होतं. याशिवाय वाल्मिकच्या वकिलांनी काही टेक्निकल मुद्द्यांवर खेळण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय केलं तर अण्णा हे वाल्मिकचं टोपण नाव आहे आणि त्यामुळे या टोपण नावाच्या आधारे त्यांना अटक केली गेली असं वाल्मिकच्या वकिलांचं म्हणणं आहे. म्हणजे डिजिटल पुराव्यांमध्ये वाल्मिकला उद्देशून जो अण्णा किंवा वाल्मिक अण्णा असा उल्लेख केला गेला आहे तो अण्णा मी नाहीच हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न वाल्मिकच्या वकिलांनी केला आहे. यात जो अण्णा असा उल्लेख आलाय तो अण्णा कोणीतरी दुसरा असू शकतो हे अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. हे सांगताना वाल्मिकच्या वकिलांनी संतोष देशमुखांनाही अण्णा म्हणून हाक मारली जात होती हे उदाहरण दिलं. म्हणजे कायद्यातला जो बेनिफिट ऑफ डाऊट असतो तो मिळवण्याचा प्रयत्न सध्या वाल्मिक करताना दिसतोय. ही सगळी सुनावणी झाल्यानंतर वाल्मिकच्या वकिलांनी त्यांची भूमिका जी मीडियासमोर मांडली ती मांडताना सुद्धा त्यांनी हाच प्रयत्न केलेला दिसतोय. वाल्मिकच्या वकिलांची प्रतिक्रिया तुम्ही एकदा बघा, त्यातून तुम्हाला या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या दिसतील.
मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे.
याबरोबर तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत, खंडणीचा असेल आणि अॅट्रॉसिटीचा असेल, ते देखील केज येथील न्यायालयात चालवावेत.
कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं. त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेलंच आमचं मत आहे. पोलिसांना असे अधिकार नाहीत एकत्र क्लब करायचे.
याबरोबरच म्हणजे वाल्मिक कराडच्या संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि सुदर्शन घुले सुदर्शन घुले यांचा कुठलाही संबंध नाही असं देखील तुम्ही युक्तिवाद केला.
त्या गुन्ह्यां ही वस्तुस्थिती आहे. सुदर्शन गुन्ह्यांवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिक कराडचा काही संबंध नाहीये.
म्हणजे इतर आरोपींच्या बद्दल असणारे गुन्हे
ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली.
सूत्रधाराबाबत देखील तुमच्यावर हे केलं जात आहे.
त्यांनी म्हटलेलं आहेच, पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत. आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही, पुरावा कायदेशीर नक्कीच नाही. अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ, पुरावा नक्कीच नाही.
कोल्हापुरातील बाल हत्याकांडाचा देखील संदर्भ देण्यात आला आहे.
नाही, ते एकाच ट्रान्झॅक्शन मधल्या केसेस म्हणून उदाहरण होतं फक्त, त्याचा काही रेफरन्स इथं नाहीये,
सो उदाहरण म्हणून त्यांनी त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल. आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे, पोलिसांचा.
पोलिसांचा नाही.
आज फक्त डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर चर्चा झाली, संपत्ती जप्त करण्याबाबत कुठली चर्चा?
डिस्चार्जवर चर्चा झाली नाही, त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला.
ते ते पुढच्या तारखेला सांगितलं.
आता हे सगळं बघितल्यानंतर कायद्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आणि पुराव्यांमधल्या अण्णासारख्या शब्दांचा कसा कीस पाडला जातोय हे तुमच्या लक्षात आलं असेल. यावरून पुढच्या काळात पोलिसांनी जे पुरावे जमा केलेत त्या पुराव्यांवर आणि घडलेल्या घटनाक्रमावर किती जोरदार आर्ग्युमेंट कोर्टात होईल आणि आरोपींवर गुन्हा सिद्ध करणं हे किती अवघड आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल.
या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत राहूच. म्हणजे संतोष देशमुख खटल्यातल्या प्रत्येक सुनावणीवर मी एक वेगळा व्हिडिओ बनवत राहील आणि याआधीसुद्धा मी ते बनवत आलो आहे. पण हे व्हिडिओ तुम्हाला दिसण्यासाठी आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच जी बेल आयकॉन दिली त्या बेल आयकॉनला सुद्धा दाबायला विसरू नका. म्हणजे व्हिडिओचे वेगवेगळे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी येत राहतील आणि तुम्हाला व्हिडिओ पडला हे लक्षात येईल. सोबतच वाल्मिकच्या या निर्दोष मुक्ततेच्या अर्जावर सात तारखेला कोर्टाचा निकाल येणार आहे. यावेळी कोर्ट वाल्मिकला निर्दोष सोडेल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.